कोपरगावच्या प्रभाग क्रमांक 7 मधील गटारी कामावरून राष्ट्रवादी गटानं ठेकेदार जुनेद कुरेशी यांच्यावर नागरिकांना मारहाण केल्याचा आणि उद्धट वागणुकीचा आरोप केला होता. मात्र या आरोपांवर माजी नगरसेवक अल्ताफ कुरेशी आणि ठेकेदार जुनेद कुरेशी यांनी प्रसार माध्यमांसमोर येऊन काळे गटावर गंभीर प्रतिआरोप केले आहेत. आम्ही भांडण करणारे असतो तर यापूर्वी 3 कोटींची विकास कामं प्रभागात झाली नसती. आमदारांच्या स्वीय सहाय्यकाच्या भावाला काम न मिळाल्यानं खोटे आरोप केले जात आहेत. काळे गटाच्या कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून शहरातील प्रत्येक कामासाठी पैशांची मागणी केली जाते, असा गंभीर आरोप कुरेशी बंधूंनी केलाय. यावेळी खोटे नाटे आरोप करून कोल्हे गटाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा हा डाव रचला जात असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
सगळ्यात आधी नमस्कार आणि माझे सगळे पत्रकार बांधवांचे माझ्या मनापासून लय लय आभार. तुम्ही सगळ्यांनी मला बोलायचा आणि माझी बाजू मांडायचा हे मला संधी दिली आणि माझी बाजू हे क्लिअर करायला मला तुम्ही माझ्या बोलण्यावर तुम्ही सगळे इथं जमा झाले, तुम्ही सगळ्यांचे मी आभार मानतो. इथं मी माझं नाव जुनेद कुरेशी, प्रभाग क्रमांक 7 मध्ये आयशा कॉलनीच्या परिसरामध्ये मी गटारीचा काम घेतलेला होता. हा गटारीचा काम मी पाठीमागोपासून सुरुवात केलेला आहे, ज्याचा 40% काम हा पूर्ण झालेला आहे. त्याचा राहिलेला दुसरा भाग हा काम इथं चालू आहे, जे इथं या समोरच्या माणसाचा भंगार आहे आणि हा रस्त्यावर याचं सगळं अतिक्रमण होता, ज्याच्यावर सगळं भुगार वगैरे सगळं पडलेला होता. मी त्याला 2 दिवस अगोदर सूचना दिली होती का मला इथं गटरीचं काम करायचं आहे, तो इकडचा सगळा भंगार उचलून घे. मग त्यांनी ते उचलला आणि तो त्याच्यावर मनात राग धरून ठेवला, तर यांनी माझा भंगार रस्त्यावरून उचलायला लावला. त्याच्यानंतर इथं हा चेंबरमुळं पण त्यांनी माझ्यासोबत थोडी सुरुवात केली होती, म्हणजे चेंबर मागं घे पुढं घे असं तो बोलायला लागला होता. मग ते सगळे त्याची सहनिरीक्षा करून नंतर मी काम चालू केला. काल सकाळी सुमारे 10:30-11 वाजेपर्यंत वाजता मी काम चालू केला, ज्यामध्ये 2 तासात माझ्या हे 4 पाईपचं काम पूर्ण झाला. जी निघालेली माती होती, माती ही मला माझ्या एस्टिमेट अनुसार परत त्याच ठिकाणी बुजवायला लागणार होती. तर तो मला म्हणत होता, ही काढलेली माती तू माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये नेऊन टाक, जी प्रॉपर्टीवर मागील अतिक्रमणामध्ये माननीय मुख्य अधिकारी आणि नगरपालिका प्रशासनाकडून इलिगल ॲक्टिव्हिटीमुळे ती तोडण्यात आलेली होती. तो तिथे ही माती टाकायला सांगण्यात होता. मी त्याला स्पष्टपणे बोललो, ही माती मी तिकडे टाकू शकत नाही. या वादामुळे तो माझ्यावर आला, धावून आला, मला शिवीगाळ केली आणि मला दगड फेकून मारला. हे सगळं मस्जिदच्या CCTV कॅमेऱ्यात ही काय झालेलं आहे, तुम्ही त्याची समीक्षा करू शकता. अजून माझा काम हा पूर्ण झालेला नाही, याची लाईन आउट मला नगरपालिकेने दिलेली आहे. माझा काम पूर्ण होत तर नगरपालिकेने नगरपालिकेचा अधिकारी येतो उभा करावं आणि माझ्याकडून दर्जेदार काम करून घ्यावं आणि राहिलेला काम हे मी तातडीने आता पण चालू करायला तयार आहे. हे जे काही खोटे आरोप करताय ते ठेकेदारांनी काम बंद केला, हा काम मी बंद नाही केला, हा काम त्यांनी बंद पाडलेला आहे.
कुछ लोगों ने कल एक मेरे पे आरोप करे कि प्रभाग क्रमांक 7 का नगर सेवक आरिफ कुरैशी, इनका भाई जुनैद कुरैशी, ये कुछ लोग इसके पास गए और बोले कि भाई ये काम गलत हो रहा, सही काम करो, क्या गलत हो रहा, इसकी शान ईशा न करते हुए उसको उसके ऊपर मारे उनने। मारने के बाद और दूसरे दिन पत्रकार को बुलाए, प्रेस नोट बना के दिए। ये राजकीय खेली खेल रहे थे। लेकिन अब मैं तो ये बोलना चाहता, प्रभाग क्रमांक 7 के अंदर ये 15 लाख रुपए का काम, ये प्रभाग क्रमांक 7 के अंदर मैंने 3 कोटी रुपए का काम करा। जब हम झगड़े वाले लोग रहते, मेरा भाई झगड़े वाला रहता, तो हमने ये 3 कोटी की जो काम करे वो हर काम के अंदर झगड़े करे होते हमने। ये 15 लाख के काम के ऊपर हमको वो आरोप लगा रहे कि ये झगड़े कर रही है। ये कुछ लोगों की साजिश है। कोपरगाव शहर के अंदर जहाँ मुस्लिम समाज दिवाली का सण भी और ईद का सण भी साथ में साजरा करता, पर कुछ लोगों की साजिश ऐसी है कि लोगों को नाकाम कैसा करने का, और या दूसरे पार्टी के लोगों का ये काम चल रहा कि कैसे लोग मुस्लिम समाज बदनाम करने का। 50 साल के बाद कोई मुस्लिम समाज का वाइस प्रेसिडेंट कोल्हे पार्टी ने बनाया मुझे, और क्यों बनाया कि हमारे कार्यकाल के अंदर हमने 3 कोटी के वार्ड के अंदर अच्छे से काम करे, समाज का काम भी करे हमने, हर समाज का काम करे हमने, वार्ड का काम भी करे। अरे हम झगड़े करने वाले लोग रहते हुए तो 3 कोटी का काम करे हमने, वहाँ झगड़े के लिए करे होते क्या? वहाँ के न्यूज़ आए होते ना हमारे कि ये गलत लोग ही है।
आपल्या माध्यमातून कालपासून एक बातमी चालू आहे, आरिफ कुरेशी व त्याचा बंधू यांनी काम केलं म्हणे, आणि समोरची जी पार्टी आहे ते वारंवार आमच्यावर वार करत आहे, आमच्या बदनामीचं षडयंत्र आहे. मागील 40 वर्षापासून आमचे वडील हाजी करीमभाई कुरेशी काम करत सख्या गावाला माहीत आहे. परंतु एक मला इतकं सांगायचं तुम्हाला तुमच्या माध्यमातून का जुनेद कुरेशी हा माझा भाऊ इंजिनियर आहे. आता मागच आमच्यावर असे आरोप लागले होते मागच्या काळामध्ये तर कुरेशी लोक आहे, त्यांनी धंदा काहीतरी चेंज करायला पाहिजे, हा चेंज करायला पाहिजे. तर माझा अल्पसंख्याचा भाऊ एक सिव्हिल इंजिनियर झाला. दुसरी गोष्ट अशी आहे का आमदारचा सेवक PA त्याच्या भावाला हा काम न भेटल्यामुळे त्याचं पोट दुखीचं कारण चालू आहे आणि घेण्या द्यायचं माझ्या भावाला तो बदनाम करतोय. असे त्याचे बगल बिच्छा आहे, वार्डामध्ये फिरत राहतात दिवसभर हो, आणि याचं काय चालू आहे त्याचं काय चालू आहे, खालची रिपोर्ट वर जाऊ दे, वरची रिपोर्ट खाली जाऊ दे, समोरटीचा पार्टीचा नामचा याच्यात काही वाद नाही आहे. तो माझा मित्रच आहे, माझा मित्र तो, पण त्याच्यामध्ये अंतर पाडून फक्त दुश्मनी कशी फैला के लेने का वार्ड के अंदर और अल्पसंख्यक समाज के अंदर तेढ कैसे निर्माण करने का. आणि जो कालपासून जो पत्रकार परिषदमध्ये किंवा बाईटमध्ये किंवा प्रेस नोटमध्ये ज्याच्या नावाची जी बातमी येते तो एक नंबरचा भंगारचोर माणूस येतो. काल जे त्यांनी प्रेसने दिली म्हणे, त्या माध्यमातून मला इतकं सांगायचं आहे का आमदार साहेब तुम्ही स्वतः शहानिशा करा, नगरपालिका शहानिशा करा, इथं यावा, कामाची क्वालिटी चेक करा, दोन माणसं तुम्ही थांबा आणि बदनामीचं का हे करू नका. आणि आमदार साहेबांना माझा इतके विनंती या माध्यमातून असे बघायला बच्चे तुमची बदनामी राहिली. दुसरी गोष्ट अशी आहे, यांचे जितके बी आहे म्हणजे कार्यकर्ते असाल हो, पदाधिकारी असाल, वाडामध्ये आमदार साहेब म्हणतात मी 1 कोटी दिले का 2 कोटी, प्रत्येक कामाला त्रास देता. या आर्थिकची इतकी मागणी करताना मला इतकं द्यावं लागेल तितकं द्यावं लागेल तरच आम्ही काम चालवतो, हा प्रकार तोच आहे.
हा वाद जो आहे, माझा मित्र आहे तो, आमचा तुमचा काहीच वाद नाही, पण यांना काही त्यांचे खिसे भरले गेले नाही तर हा याला एकदम मोठा इश्यू करू राहिले. मला इतकं सांगायचं आहे का बाबा त्यांनी इथून समजून घ्यावा आणि आता नगरपालिकेचे इलेक्शन आरोप प्रत्यारोप चालू राहता. बस माझी इतकी विनंती आहे बाबा. अडथळा कोणी घातला? अडथळा आम्ही नाही घातला. आता काम चालू आहे, काम आमदार साहेबाचं आहे, त्यांनी सनिशा केली, म्हणजे त्यांनी ओपनिंग केली, काम त्यांनी सुरुवात केली कामाची, काम बंद नाही पाडलं त्यांनी, काम त्यांच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडला, आम्ही बंद नाही पाडला, म्हणजे आमच्या भावाने बंद नाही पाडला तो, काम त्यांनी बंद पाडला. काम बंद का पाडला? त्यांचे आर्थिक व्यवहार पूर्ण नाही झाले म्हणून त्यांनी काम बंद पाडला. फक्त आर्थिकसाठी फक्त काम आहे. मला परत एकदा विनंती करतो आमदार साहेबांना की तुम्ही स्वतः हे तुमचे एक नंबरची बदनामी लोक करू राहिले तुमचे खालचे कार्यकर्ते, फक्त त्यांना आर्थिक सेवा काहीच माहीत नाहीये. त्यांचे खिशात पाकिट गेले तर तुम्ही काम कसं करा, त्यांना काही घेणं देणं नाहीये, फक्त हेच काम चालू आहे. आणि त्यांचा PA सेक्शनचा तो माणूस आहे तो अख्ख्या गावामध्ये अख्ख्या कामाला असंच काढतो राहतो, कोल्हे पार्टीला बदनाम करतो, कोल्हेचं कुठं काम चालू का ठेकेदाराचा, तिथं तो फक्त बदनाम करतो तो. आणि त्याच्या भावाचे इतके निकृष्ट काम चालू आहे अख्ख्या गावामध्ये, हो त्याच्या बाजू कोणी मानायला तयार नाही भाऊ. मला विनंती भाऊ तुम्हाला पत्रकाराला, त्याचं पण असे बाजू मांडा, त्याचं काय काम चालू आहे काय नाही ते पण तुम्ही सगळे सनिशा करा. वाडामध्ये हे सगळे लोक आहे वाडामध्ये, तुम्ही पब्लिकचा रिव्ह्यू घ्या, काम बोगस चालू आहे का काय चालू, कामच पूर्ण झालं नाही, काम चालू झालं बंद पाडला, कोणी बंद पाडला? त्यांच्याच कार्यकर्त्यांनी बंद पाडला काम.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.